अभिनेत्री शेफाली जरीवालाच्या मृत्यूचं आता गूढ वाढलंय. हृदयविकाराचा झटका आल्यानं शेफालीचा मृत्यू झाल्याचं बोललं जातंय. मात्र आता यामध्ये एक नवीन माहिती समोर आली. शेफाली व्हिटॅमिन सी ची औषधं घ्यायची, तिला हृदयाशी संबंधित कुठलाही आजार नव्हता, तसंच ती आरोग्याची काळजी घ्यायची अशी माहिती तिच्या नातेवाईकांनी दिली. त्यामुळे शेफालीच्या मृत्यूचं आता गूढ वाढलंय. त्यात शेफाली अँटी एजिंग म्हणजेच वय कमी दिसण्याची औषधं घेत होती का, त्याचे साईड इफेक्ट्स आहेत का आणि काही साईड इफेक्ट्स झाले का, असा प्रश्नही आता उपस्थित केला जातो. अभिनेत्री शेफाली जरीवालाच्या मृत्यूचं गूढ वाढल्याचं आता आपल्याला पाहायला मिळतंय, कारण हृदयविकाराचा झटका आल्यानं शेफालीचा मृत्यू झाल्याचं बोललं जातंय. मात्र आता यामध्ये एक नवीन माहिती समोर आली. शेफाली व्हिटॅमिन सी ची औषधं घ्यायची, तिला हृदयाशी संबंधित कोणताही आजार नव्हता अशी माहिती आता समोर येते. सोबतच ती तिच्या आरोग्याची काळजी घ्यायची अशी माहिती तिच्या नातेवाईकांनी दिली. त्यामुळे आता शेफालीच्या मृत्यूचं गूढ वाढलंय. तर या सगळ्या संबंधित कार्डिओलॉजिस्ट त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
प्रसिद्ध अभिनेत्री Shefali Jariwala हिचं वयाच्या बेचाळीसाव्या वर्षीच निधन झालं. हृदयविकाराच्या झटक्याने तिचं निधन झाल्याचं बोललं जातंय. एकीकडे बॉलिवूडमध्ये आता हळहळ व्यक्त केली जात असताना दुसरीकडे एवढ्या कमी वयामध्ये Shefali Jariwala हिचं निधन होणं याच्यामुळे आता अनेक प्रश्नचिन्ह हे खरं तर उपस्थित केले जातात. आपल्यासोबत अजय महाने डॉक्टर आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
काही काही अँटीबायोटिक्स किंवा काही काही अँटी डिप्रेशन ड्रग जे असतात त्या गोळी त्या गोळ्यांमुळे पण हृदयाच्या गतीवर किंवा हृदयाच्या क्युटी जो इंटरवल असतो त्याच्यावर अबनॉर्मल परिणाम होतो आणि क्युटी इंटरवल जर वाढला तर व्हेंट्रिक्युलर अरिथमियाज व्हायचे चान्सेस वाढतात. तिसरं म्हणजे काही प्रकारच्या अंमली द्रव्याचं सेवन. अंमली द्रव्याचं सेवन केल्यामुळे कधी कधी शरीरामधील इलेक्ट्रोलाइट्सचे प्र, प्र, प्रमाण अबनॉर्मल होतं आणि त्यामुळे पण असे गोष्टी संभवू शकतात. झोपेमध्ये जर त्या झोपेमध्येच असताना जर मृत झाल्या असतील तर मग ते व्हेंट्रिक्युलर अरिथमिया असण्याचे आणि क्युटी प्रोलॉंगेशन आणि अशा गोष्टी असण्याची शक्यता जास्त होते. पण जर झोपेमधनं त्या उठल्या, त्यांनी स्वतः कंप्लेंट केली की माझं छाती दुखते आणि मग ताबडतोब त्यांना स्वेटिंग झालं आणि मग त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आणि during travel, during transport from home to hospital त्यांना चेस्ट पेन होत होतं आणि मग बी पी कमी झाला आणि मग जर त्यांचा डेथ झाला तर मग तो ॲक्यूट कोरोनरी सिंड्रोममध्ये व्हाय व्हाय होण्याचे चान्सेस जास्त वाटतात.
नक्की सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट ओमप्रकाशसह सीमा आढे, झी चोवीस तास, मुंबई.
आणि या सगळ्या प्रकरणी आपण अधिकची माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी दीक्षा पाटील यांच्याकडून. दीक्षा, खरं तर बिग बॉस थर्टीन मधल्या तिघांचा आता मृत्यू झालाय. दोन हजार एकवीस, तेवीस आणि आता पंचवीस मध्ये शेफालीचा मृत्यू झालाय. त्यामुळे बिग बॉसचं घर शापित आहे का असा प्रश्न सुद्धा आता उपस्थित केला जातो.
हो, नक्कीच, कारण की अचानक शेफालीचा हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं आणि असंच काहीतरी सिद्धार्थसोबतही झालं होतं. त्यामुळे कुठेतरी असं त्यांच्या जे आहेत सहकारी सहकलाकार आहेत त्यांच्याकडून असं म्हटलं जात आहे. पण याची आता जर आपण एक दुसरीकडे पाहायला गेलं तर रुग्णालयातून डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं होतं, पण नक्की कारण काय अजूनही ते अद्याप काही समोर आलेलं नाहीये.
दीक्षा, खरं तर आता अनेक सवाल उपस्थित होत आहेत. शेफाली ही अँटी एजिंगची औषधं घेत होती, व्हिटॅमिन सी ची औषधं घेत होती, याचा काही तिच्या आरोग्यावर विपरीत परिणाम झाला का? त्या संबंधित काही माहिती आहे का?
नाही, अजून अधिकृत काही माहिती आलेली नाहीये. त्यामुळे आता पोलिसांकडनंही कुठून किंवा डॉक्टरांकडनं काही माहिती आलेली नाहीये.
दीक्षा, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर बिग बॉस मधल्या तिघांचा अशा पद्धतीने अचानक मृत्यू झाला आणि त्यामुळे शेफालीच्या मृत्यूनंतर आता अनेक सवाल उपस्थित केले जात आहेत.